नमस्कार, ब्रह्मनाळ गावात आपण आहोत. महिला शक्तीचा आवाज हा फार महत्त्वाचा आहे. महिला ही आदिशक्ती आहे, आदिशक्तीचं स्वरूप आहे. 50% महिला या या भारत देशामध्ये त्यांचा अधिकार आहे, त्यामुळे त्यांचाही आवाज आपण ऐकला पाहिजे. आणि म्हणून मी आपल्यासमोर या आपल्या काही भगिनी आहेत, मातृशक्ती आहे की खरोखरच किती अन्याय व्हावा एखाद्यावरती, किती मोठा अन्याय व्हावा आणि त्याचं वर्णन या स्वतः करणार आहेत. मी त्यांना विनंती करतो, तुमची ओळख करून द्या.
माझं नाव सुरेखा बाबू लोटे, मी ब्रह्मनाळ गावची रहिवासी आहे.
आणि तुमच्याकडं पूर 2019 आला होता?
हां.
मग पुराचं काय तुम्हाला मिळालं का काय?
काही सुद्धा नाही.
मग तुमचे पंचनामे वगैरे झाले?
झाले होते की.
मग पंचनामे होऊन मग तुम्हाला मिळालं नाही, असं का झालं?
आता ते पदाधिकाऱ्यांच्या गावच्या म्हणण्यावर झालं.
फेर पंचनामे परत झाले, पंचनामे दोन दुबार पंचनामे झाले, सगळं झालं.
झालं होतं.
पण इतरांना तो सगळं जे आहे अनुदान वगैरे सगळं मिळालं.
मिळालं.
पण तुमचं घर अगदी नदीजवळच आहे ना?
नदीच्या काठावरच आहे.
नदीच्या काठावरती तुमचं घर आहे, तरी तुम्हाला अजून एक रुपया लाभ त्यातून मिळाला नाही किंवा शासनाचं कुठलंही अनुदान वगैरे तुम्हाला मिळालं नाही.
होय. नाही.
बरं, ह्या मागे नक्की या ठिकाणी तुम्हाला आमदार साहेब वगैरे भेटून धीर देऊन गेले का? या ठिकाणी आले होते का?
नाही काय.
कधीच तुम्ही आमदार साहेब या ठिकाणी त्यांना भेटलाच नाही तुम्ही.
भेटलोच नाही आम्ही त्यांना.
म्हणजे पहिल्यांदा जेव्हा पूर येतो तेव्हा पुराचा पहिला झटका हा तुम्हालाच बसतो.
पहिला.
आणि असं असतानाही या सन्माननीय आमदार ह्या मतदारसंघाचे आहेत, तुम्हाला अजून भेटले नाहीत. बरं, त्यांनी तुम्हाला विचारलं का तुम्हाला काही मिळालं का, अनुदान मिळालं का, शासनाची मदत मिळाली?
नाही. नाही, काहीच नाही.
मग अजूनपर्यंत तुम्हाला शासनाची काहीच मदत मिळाली नाही?
नाही.
हे वास्तव आहे. म्हणून मी महिला शक्तीचा मुद्दाम व्हिडिओ घेतला की खरोखरच ज्यांना खरंच गरज आहे अशी लोक आजही वंचित आहे. परंतु असं म्हणणं आहे की पुढाऱ्यांच्या मागे फिरे जो पुढे फिरतो किंवा पुढे पुढे करतो, ज्यांच्या घराला पाणी लागलं नाही अशा लोकांनाही त्या ठिकाणी अनुदान मिळाले, थेट मदत मिळाली शासनाची. परंतु आज हे जे सफरर आहे, 95-100ची स्कीम आहे, ती यांच्यापर्यंत का नाही पोचली? कारण की हा ज्वाज्वल्य प्रश्न आहे आणि खरोखरच हे शोषित, पीडित, वंचित जर खरोखर महापुराचे कोण असतील तर प्रामुख्याने हा घटक आहे, ज्यांना आपलं हे गाव घर बुडताना पाहून सुद्धा अपेक्षित आहे की कोणीतरी लोकप्रतिनिधी आपल्याकडे यावं, त्यांनी भेटावं, परंतु ह्यांनाच आठवत नाही ते कधी आले होते. मी शोकांतिका म्हणावी का आमदार साहेब तुमची सवय म्हणावी, अत्यंत गंभीर विषय हा आहे. या विषयाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. या मातृशक्तीचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे आणि तुम्ही हा ऐकाल का? आज आम्ही जवळजवळ 30 व्हिडिओ केलेत, पूर्ण भागात आम्ही फिरतोय आणि छोटे मोठे प्रश्न आहे. अगदी तुम्ही एका गावबंदीचा पण बॅनर लावला होता.
हो हो.
नेत्यांना गावबंदी केली होती ना?
आमच्यावर अन्याय झालाय तर काय करायचं आम्ही मग?
यांच्यावरती अन्याय झाल्यामुळे नेत्यांना गावबंदी केली होती. मला वाटतं पलूस कडेगाव किंवा पश्चिम महाराष्ट्र हे सदन भाग आहे. या ठिकाणी नेत्याला गावबंदी होणं म्हणजे हा मराठवाडा किंवा विदर्भासारखा वंचित भाग नाही आहे. सुजलाम सुफलाम असला पश्चिम महाराष्ट्र आणि त्या ठिकाणी जर नेत्यांना गावबंदी होत असेल तर इथल्या स्थानिक नेतृत्वाने, आमदार साहेबांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की गावबंदी करण्याची वेळ का आली? वेळीच ह्यांचे अश्रू पुसले असते तर कदाचित ह्यांनी गावबंदी केली नसती. आणि हा गावबंदी करण्यासाठी पूर्ण ग्रामस्थांचा ठराव तुम्ही घेतला होता.
हो.
ठराव करून म्हणजे कुठल्या पक्षाचा या ठिकाणी काही संबंध नाही, सर्व ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीने ठराव करून या ठिकाणी गावबंदीचा बॅनर लावला होता. तरीही गावबंदीचा बॅनर त्यांनी आता आचारसंहितेमुळे काढला. बॅनर लावून जरी तुम्ही येत नसाल, यांच्या हाका ऐकायला येत नसाल, पण तो भाषणामध्ये तुम्ही जनतेला अक्षरशः लॉलीपॉप देता, म्हणतात की मी पुराग्रस्तांसाठी वाहून घेतलं, पुरामध्ये एवढी मदत केली की आम्हाला वाटतं आम्ही कडेगावचे आहोत, वांगीचे आहोत, आम्हाला वाटतं की साहेबांनी किती चांगलं काम केलं, पण प्रत्यक्षात वस्तुस्थिती ही भिन्न आहे. आणि हे ऐकून आम्हाला खंत वाटली. आणि तुम्हाला काय म्हणायचं आहे?
म्हणजे ज्यांना खरोखर गरज आहे त्यांना अजिबात मदत मिळाली नाही. जे पूर्ण पाण्यात आहेत त्यांना पैसे मिळाले नाहीत. ज्यांना गरज नाही असं मला म्हणायचं नाही मला, कारण गाव 100% केलं होतंच, तरीसुद्धा आतल्या पदाधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतीच्या हे सगळा काळाबाजार केला आहे. आणि ज्यांना गरज आहे त्यांना मिळालं नाही, आणि ज्यांच्या घरापर्यंत पाण्याचं नाही गेलंच नाही पाणी, अशा लोकांना मिळाले पैसे.
खोटे पंचनामे झाले का हा एक मनात संशय आलाय. भ्रष्टाचार नेमका नक्की काय असतो की भ्रष्टाचाराचं जाज्वल्य उदाहरण आहे की पंचनामा करताना सफरर आहे, जो अफेक्टेड आहे, जो खरंच वंचित आहे, जो खरंच पीडित आहे, त्याचा पंचनामा करणं क्रमप्राप्त असताना, त्याला प्राधान्याने मदत करणं हे ग्राह्य असताना की भ्रष्टाचार इतर ठिकाणी होतो, पण दुर्दैवाची गोष्ट महापुराच्या पंचनाम्यामध्येही भ्रष्टाचार होत असेल तर नक्कीच हा प्रश्न आमदार साहेब तुम्हाला आहे. विश्वजीतजी, तुमचं नक्कीच चाललंय काय? या पूरग्रस्तांकडे तुमचा खरंच ओढा आहे का, का नुसतं जनतेला तुम्ही भुलवताय आणि फोटो सेशन करण्यात तुम्ही वेग आहात? आज हा महिला शक्तीचा आवाज आहे, आधी मायेचा आवाज आहे, तो तुम्ही ऐकावा आणि तुम्ही ह्यांना न्याय द्यावा, हीच मी आपणास यासमोर विनंती करतो. धन्यवाद.